उंची असं म्हणतात की ती नशिबाने मिळते, पण हे खरं आहे का? काय वाटेल जर असं कळलं की उंची वाढवण्याचं विज्ञान ते पूर्णपणे आपल्या हातात असू शकतं? चला, आज आपण हेच रहस्य उलगडून पाहूया. चला, एका खूप इंटरेस्टिंग गोष्टीपासून सुरुवात करूया. दक्षिण कोरियाची गोष्ट. साधारण एकोणीसशे पन्नासच्या दशकात युद्ध आणि उपासमारीमुळे तिथल्या लोकांची सरासरी उंची कमी व्हायला लागली होती. पण मग युद्ध संपलं आणि अचानक जादू झाल्यासारखं काहीतरी घडलं. त्यांची उंची लक्षणीयरित्या वाढली. आता प्रश्न हा आहे की असं नेमकं झालं तरी काय? तर त्याचं उत्तर दडलं होतं त्यांच्या जेवणाच्या ताटात. हो, त्यांच्या आहारात. युद्धाच्या काळात बिचारे दिवसातून एकदाच फक्त भात खात होते. पण जसं युद्ध संपलं, परिस्थिती सुधारली, त्यांच्या आहारात विविधता आली आणि काय आश्चर्य, त्यांची उंची पुन्हा वाढायला लागली. आता ही कोरियाची गोष्ट ऐकल्यावर आपल्या सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न येतो, नाही का? की आपली उंची फक्त जेनेटिक्सवर म्हणजे आईवडिलांकडून मिळालेल्या वारशावर अवलंबून असते, की आपण खरंच त्यावर काहीतरी प्रभाव टाकू शकतो? कोरियाचं उदाहरण बघितलं तर विचार करायलाच हवा. ठीक आहे, चला तर मग आपल्या शरीराच्या आत एक फेरफटका मारूया आणि बघूया की हे ग्रोथ इंजिन नेमकं काम कसं करतं, जे आपली उंची ठरवतं. आपल्या मेंदूच्या आतमध्ये ना एक छोटंसं पण खूप महत्त्वाचं कंट्रोल सेंटर बसलेलं आहे. याला म्हणतात पिट्युटरी ग्रंथी. समजा ही आपल्या शरीराच्या वाढीची मास्टर ग्रंथी आहे. आता ही पिट्युटरी ग्रंथी काय करते? ती एक खास केमिकल मेसेंजर तयार करते, ज्याचं नाव आहे ह्युमन ग्रोथ हार्मोन किंवा सोप्या भाषेत एच जी एच. हा एच जी एच म्हणजे एक असा संदेश आहे जो थेट आपल्या हाडांपर्यंत जातो आणि त्यांना सिग्नल देतो की चला, आता लांब व्हायची वेळ झालीय. म्हणजे बघा, ही एक चेन रिॲक्शन आहे. स्टेप वन, मेंदू पिट्युटरी ग्रंथीला सिग्नल पाठवतो. स्टेप टू, ती ग्रंथी ह्युमन ग्रोथ हॉर्मोन म्हणजे एच जी एच रिलीज करते आणि स्टेप थ्री, हा एच जी एच सरळ आपल्या हाडांपर्यंत जातो आणि त्यांची लांबी वाढवतो. आता विचार करा, जर आपण या प्रक्रियेला थोडं मॅनेज करू शकलो तर उंची वाढवणं नक्कीच शक्य आहे. तर यामधला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आपला आहार. आपण काय खातो यावर अक्षरशः अवलंबून आहे की आपली वाढ वेग घेईल की तिला ब्रेक लागेल. याला असं समजूया, काही पदार्थ आहेत आपल्या वाढीचे ॲक्सेलरेटर, जसं की दूध, हिरव्या पालेभाज्या, सुकामेवा, कारण ह्यात कॅल्शियम, झिंक, मॅग्नेशियमसारखे महत्त्वाचे घटक असतात. आणि दुसऱ्या बाजूला आहेत वाढीचे ब्रेक, म्हणजे साखर घातलेले पदार्थ आणि फास्ट फूड. आणि साखरेबद्दल एक गोष्ट पक्की लक्षात ठेवायची, शरीरात जेवढी जास्त साखर तेवढे कमी ग्रोथ हॉर्मोन्स. हो, हे खरे आहे. धक्कादायक आहे ना? याचा सरळ अर्थ काय होतो? बाजारात उंची वाढवण्यासाठी म्हणून जे हेल्थ ड्रिंक्स मिळतात ना, त्यातल्या बऱ्याचशा ड्रिंक्समध्ये प्रचंड साखर असते. म्हणजे आपण नकळतपणे आपल्याच वाढीला ब्रेक लावत असतो.
बरं, आहाराचं तर झालं. आता वळूया दुसऱ्या महत्त्वाच्या गोष्टीकडे, ती म्हणजे व्यायाम आणि स्ट्रेचिंग. बघूया की थोडा ताण देऊन आपण हाडांना वाढीसाठी कसं तयार करू शकतो. यामागे एक सायंटिफिक प्रिन्सिपल आहे, ज्याला म्हणतात वुल्फचा नियम. हा नियम काय सांगतो की जेव्हा आपल्या हाडांवर योग्य ताण किंवा दबाव येतो, तेव्हा ती स्वतःला जुळवून घेतात आणि अधिक मजबूत आणि लांब होतात. अगदी सोपं उदाहरण घ्या, जसं जिममध्ये वजन उचलल्याने मसल्स बनतात ना, तसंच काहीसं आपल्या हाडांसोबतही होतं. मग हाडांना असं ताण द्यायचा कसा? सोपं आहे. रोज धावणे, योगासनं करणे, सूर्यनमस्कार घालणे आणि त्यातल्या त्यात ताडासन हे तर खूपच प्रभावी आहे. एक किस्सा सांगतो. एका विद्यार्थ्याने फक्त नियमित योगा करून काही महिन्यांतच आपल्या मित्रांची उंची गाठली होती. आहार झाला, व्यायाम झाला, पण आता येतो सगळ्यात आणि माझा विश्वास ठेवा, सगळ्यात महत्त्वाचा नियम, ज्याकडे आपण सर्रास दुर्लक्ष करतो. आपल्या शरीराच्या वाढीची सगळ्यात महत्त्वाची प्रक्रिया तेव्हा घडते जेव्हा आपण जागे नसतो, म्हणजेच झोपेत. एक आकडा सांगतो, लक्षात ठेवा, नव्वद टक्के. हो, नव्वद टक्के. तब्बल नव्वद टक्के ह्युमन ग्रोथ हॉर्मोन आपलं शरीर तेव्हाच रिलीज करतं जेव्हा आपण गाढ झोपेत असतो. आता कळलं? याचा अर्थ अगदी स्पष्ट आहे. उंची वाढवण्याची सगळ्यात मोठी आणि सोपी गुरुकिल्ली कोणती असेल तर ती आहे शांत गाढ झोप. या उलट विचार करा, जर झोपच पुरेशी झाली नाही तर त्या बिचाऱ्या पिट्युटरी ग्रंथीला ते महत्त्वाचे हॉर्मोन्स रिलीज करायला वेळच मिळणार नाही. म्हणूनच रात्रीची कमीत कमी आठ तासांची शांत झोप ही अजिबात टाळता कामा नये. ओके, तर आता आपण ह्या सगळ्या गोष्टी शिकलो. मग या सगळ्यांना एकत्र करून एक परफेक्ट ग्रोथ प्लॅन कसा बनवायचा? चला, पटकन सगळं एकत्र करूया. आपल्या ग्रोथ प्लॅनचे तीन मुख्य स्तंभ. स्तंभ पहिला, आहार. पौष्टिक खा आणि साखरेला बाय बाय करा. स्तंभ दुसरा, व्यायाम. रोज थोडं धावणं किंवा स्ट्रेचिंग करून हाडांना स्टिम्युलेट करा. आणि स्तंभ तिसरा, जो सर्वात महत्त्वाचा आहे, झोप. पुरेशी झोप घ्या, जेणेकरून ग्रोथ हॉर्मोन आपलं काम करू शकेल. आणि हो, एक बोनस टिप, रक्ताभिसरण सुधारण्यासाठी आपल्या हाताचे आणि पायांचे अंगठे अधूनमधून दाबत राहा. हे एक सोपं ॲक्युप्रेशर तंत्र आहे. तर बघा, उंची वाढवण्याची क्षमता आपल्या प्रत्येकाच्या आत दडलेली आहे. आता खरा प्रश्न हा आहे की ती क्षमता अनलॉक करण्यासाठी आपण तयार आहोत का?